नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे महाराष्ट्रातील संपूर्ण सोयाबीन बाजारभाव आपण एकाच व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. आज दिनांक वीस एप्रिल दोन हजार चोवीस. चला तर मग आपण आज व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे चाकूर. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे एक रुपया, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे सत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे त्रेपन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे अहमदपूर. कमीत कमी दर आहेत तीन हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार चारशे अठ्ठावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. कमीत कमी दर आहेत चार हजार एकशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार तीनशे पंचावन्न रुपये. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. कमीत कमी दर आहेत चार हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बीड. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे अकरा रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे नऊ रुपये. पुढील बाजार समिती आहे परतूर. कमीत कमी दर आहेत चार हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार पाचशे रुपये. तर पुढील बाजार समिती आहे गंगापूर. कमीत कमी दर आहेत चार हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. कमीत कमी दर आहेत चार हजार सहाशे पंचवीस रुपये, जास्तीत जास्त दर आहेत चार हजार सहाशे पंच्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत चार हजार सहाशे शहात्तर रुपये. तर हे होते आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल आणि असे दररोज अपडेट पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.